चिखलदरा आदिवासी सेवा योजना कार्यालयाअंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा प्रकल्प कार्यालयाच्या वतीने चिखलदरा तालुक्यात आदिवासी लहान मुलांना पौष्टिक आहार तसेच उत्कृष्ट भोजन मिळावे यासाठी या कार्यालयाचे प्रयत्न आहेत. सोबतच गरोदर माता यांना पोषण आहाराची माहिती देऊन कुपोषित मुलांचा जन्म होऊ नये म्हणून यासाठी शासनाचे आटोकाट प्रयत्न मेळघाटात चालले आहेत. अंगणवाडी कार्यालयाच्या माध्यमातून ही जनजागृती मोहीम आमझरी निसर्गरम्य या ठिकाणी गावात प्रभात फेरी काढून जनजागृती करण्यात आली. या गावातील सामाजिक कार्यकर्ते, उपसरपंच हेगडे व सरपंच पोलीस पाटील, बचत गटातील महिलांनी सहभाग घेतला होता. अशाच पद्धतीने कार्यक्रम संपूर्ण तालुक्यात प्रत्येक गावात अतिदुर्गम भागात राबविण्याचा मानस आहे, असे मत एकात्मिक सेवा बाल विकास प्रकल्प अधिकारी वानखडे व अंगणवाडीच्या सर्व सुपरवायझर यांनी प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. आमझरी येथे संपन्न झालेल्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने किशोरवयीन मुली, लहान मुलं व स्त्रियांनी सहभाग घेऊन जनजागृती केली. त्यामुळे सालिया खान प्रवेशिका यांचे कौतुक होत आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.